नमस्कार, Vidyaniketan Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी प्राजक्ता तुमचं स्वागत करते. सुरुवातीला या व्हिडिओचा तुम्ही नाव ऐकलं असेल किंवा पाहिलं असेलच, त्याच्यामुळे तुम्ही ते आलेला आहात. एक जस्ट मी तुम्हाला माझी एक सुरुवातीची इंट्रोडक्शन करून देते. माझं नाव प्राजक्ता पाटील, लग्नानंतर प्राजक्ता कैलास साळुंखे. माझी नुकतीच राज्यसेवा 2022 या परीक्षेच्या माध्यमातून उपजिल्हाधिकारी यापदी निवड झालेली आहे. आणि आजचा जो आपला विषय आपण निवडलेला आहे या सेशनचा, तो म्हणजे 12वीच्या नंतर जर तुम्ही स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाला सुरुवात करण्याचा विचार करत असाल तर अशा महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत की ज्या तुम्ही विचारात घ्यायला हव्यात, त्याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये मी ज्या गोष्टी तुमच्याशी शेअर करणार आहे त्या एकंदरीत मला माझ्या पूर्ण या प्रवासामध्ये ज्या आढळल्या किंवा ज्या महत्त्वाच्या वाटल्या, ज्या चुका माझ्या झाल्या किंवा जेव्हा मी स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाला सुरुवात केली त्यावेळेला मला जे अडथळे जाणवले त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करेल. आणि त्या माध्यमातूनच मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करते की तुम्ही ह्या जेव्हा तुम्ही विचार करता स्पर्धा परीक्षांचं क्षेत्र निवडण्याचा, तर तुम्ही त्या चुका टाळायला हव्यात. ठीक आहे, तर ह्या जो व्हिडिओ असेल किंवा हे जे सेशन असेल ते 12वी पास झालेले किंवा ग्रॅज्युएशन झालेले स्टुडंट जे आहेत ते प्लस पालक वर्ग जो आहे त्या दोघांसाठी महत्त्वाचा असेल. दोघांच्या दृष्टिकोनातून मी ह्या व्हिडिओतल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ठीक आहे, तर सगळ्यात आधी तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे 12वीच्या परीक्षेमध्ये तुम्ही उत्तीर्ण झालेला आहात आणि एक आयुष्याचा एक खूप महत्त्वाचा किंवा मी म्हणेल की करिअरमधला खूप महत्त्वाचा टप्पा तुम्ही ओलांडलेला आहात. त्याच्याबद्दल सुरुवातीला तुमचं खूप खूप मनापासून तुम्हाला तुमचं अभिनंदन आणि तुम्हाला शुभेच्छा तुमच्या पुढील वाटचालीसाठी. तर जेव्हा आपण 12वी म्हणतो किंवा 12वी झालेली आहेत आणि इथून पुढे आपण एक करिअर ऑप्शन जो चूज करणार आहोत किंवा जो काही निवडणार आहे आपण करिअर ऑप्शन, त्याचा आपल्या आयुष्यावरती, पूर्ण आयुष्यावरती खूप प्रभाव राहतो किंवा तुमचं इथून पुढे जे काही तुम्ही निर्णय घ्याल करिअरच्या बाबतीमधले ती एक दिशादर्शक म्हणून काम करतात. तुमचं एकंदरीतच करिअर कसं असेल आणि एकंदरीत जेव्हा आपण एक करिअर म्हणतो त्यावेळेला पूर्ण त्याचा प्रभाव जो आहे तो तुमच्या आयुष्यावरती राहतोच. एक महत्त्वाचा डिसिजन किंवा एक ती वेळ जी आहे ती मला असं वाटतं आता आलेली आहे की तुम्ही इथून पुढचा जो काही निर्णय घ्याल तो खूप महत्त्वाचा असेल, तो पूर्ण विचारपूर्वक सगळ्या गोष्टींची माहिती घेऊन तुम्ही घ्यायला हवा. ठीक आहे, तर जेव्हा आपण 12वीच्या नंतर करिअरचा विचार करतो तर जसं की तुम्हाला आजकाल आपण इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये राहतो तर भरपूर गोष्टी अशा आहेत की ज्या तुम्हाला ॲक्सेसिबल आहेत आणि एकंदरीतच वेगवेगळे करिअर ऑप्शन जे आहेत ते तुम्हाला माहिती असतात किंवा पालकांनाही माहिती असतात, विद्यार्थ्यांनाही माहिती असतात. तर यातील कोणता करिअर ऑप्शन तुम्ही निवडायचा हा सर्वस्वी डिसिजन जो असेल तो तुमचा असेल, फक्त तो वेल इन्फॉर्म्ड असावा, तुम्ही पूर्ण त्या करिअर ऑप्शनबद्दल माहिती घेतलेली असावी आणि त्या माहितीच्या आधारावरती तुम्ही तो निर्णय घ्यायला हवा. ठीक आहे. तर एखादा करिअर ऑप्शन निवडताना कोणत्या गोष्टी अशा आहेत की ज्या तुम्ही विचारात घ्यायला हव्यात? तर मी त्यातली पहिली महत्त्वाची गोष्ट जी सांगेल ती म्हणजे की तुमची आवड. ठीक आहे. तुम्हाला त्या करिअर ऑप्शनबद्दल तुम्हाला किती आवड आहे, तुम्ही किती पॅशनेट आहात तो करिअर ऑप्शन निवडण्यासाठी, हा झाला पहिला क्रायटेरिया. सेकंड गोष्ट जी तुम्ही विचारात घ्यायला हवी ती म्हणजे तुमचा ॲप्टिट्यूड. म्हणजे आवड असणं एक वेगळी गोष्ट आहे आणि एकंदरीतच तुम्हाला त्या गोष्टींबद्दल ॲप्टिट्यूड आहे. म्हणजे आपण उदाहरण घ्यायचं झालं तर जर तुम्हाला इंजिनिअरिंग करायचं आहे किंवा तुम्हाला त्या इंजिनिअरिंगमधल्या एखाद्या स्ट्रीममध्ये जायचं असेल तर इंजिनिअरिंगला जेव्हा आपण ॲडमिशन घ्यायचं म्हणतो तर त्यावेळेला तुम्हाला बेसिक मॅथ्स तुमचं चांगलं असणं हे एक क्रायटेरिया असतो त्याच्यामध्ये. ठीक आहे. कारण की इंजिनिअरिंग जे आता मुलं 12वी झाली असतील त्यांना माहिती आहे की PCM हा जो ग्रुप असतो तुमचा त्याला मॅथ्स कंपल्सरी आहे. तर जेव्हा तुम्ही इंजिनिअरिंग करिअर ऑप्शन म्हणून निवडता तर तुम्हाला बाय डिफॉल्ट मॅथ्सवरती होल्ड असणं किंवा थोडंसं तुमचं चांगलं असणं मॅथ्स हे गरजेचं आहे. ठीक आहे. तर मग हा झाला ॲप्टिट्यूड की तुम्ही एखादं क्षेत्र निवडलेलं आहे पण त्याच्यासाठी ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या करिअर ऑप्शनमध्ये तुम्ही चांगलं करण्यासाठी त्या तुमच्याकडे ऑलरेडी नॅचरली आहेत. ठीक आहे. जसं अजून एखादी गोष्ट असेल फोटोग्राफीची जर तुम्हाला आवड असेल तर त्याच्यामधल्या जर तुम्ही एखादी गोष्ट निवडलेली आहे की तुम्हाला आवड पण आहे प्लस त्या फोटोग्राफीमधल्या जे काही बारकावे आहेत किंवा ज्या काही त्याच्यासाठी क्वालिटीज लागतात त्याही तुमच्याकडे असतील तर ते एक कुठेतरी खूप चांगला करिअर ऑप्शन तुमच्यासाठी ठरू शकतो. ठीक आहे. अजून एक गोष्ट तुम्ही विचारात घ्यायला हवी ती म्हणजे आपल्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती कशी आहे, त्या परिस्थितीवरती सुद्धा या बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या डिपेंड करतात. कारण की जो कोणता करिअर ऑप्शन करणार आहोत आपण, निवडणार आहोत, त्याच्यासाठी जो काही खर्च येतो, कॉलेजला ॲडमिशन घेण्यापासून हॉस्टेलला राहण्यापासून असेल, सगळ्या गोष्टी त्या तो जो कोर्स असेल त्याची कोर्सची फी किती आहे, ते किती वर्षांसाठी असेल तो कोर्स, त्याच्यानंतर वेगळ्या संधी काय आहेत, या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं विचारात तुम्ही घ्यायला हव्यात. आणि या तीन गोष्टी तरी महत्त्वाच्या आहेत. याच्या व्यतिरिक्त अजून भरपूर गोष्टी आहेत की ज्या तुम्ही विचारात घ्यायला हव्यात एखादा करिअर ऑप्शन निवडताना, पण मला त्यातल्या त्यात ह्या जास्ती महत्त्वाच्या वाटतात. ठीक आहे. तर याच्यानंतर तुम्ही जी गोष्ट करायला हवी ती म्हणजे की एखादा करिअर ऑप्शन जेव्हा तुम्ही निवडलेला आहात, आता आजच्या या सेशनमध्ये आपण स्पर्धा परीक्षा यांच्याबद्दल बोलणार आहोत. जर तुम्ही स्पर्धा परीक्षा करण्याचा निर्णय घेतलेला असाल किंवा तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती मिळाली असेल की असाही एक करिअर ऑप्शन आहे, तर तो जेव्हा तुम्ही 12वीच्या नंतर अगदी लगेचच, कारण की 12वीच्या नंतर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं नाही आहे तोपर्यंत, ठीक आहे, म्हणजे तुम्ही एक 12वीच्या बेसिसवरती तुम्ही करिअर ऑप्शन चूज करणार आहात आणि त्या करिअर ऑप्शनमध्ये ग्रॅज्युएट झाल्याच्या नंतर मग तुम्हाला स्पर्धा परीक्षा जो काय आहे तो देण्यासाठी एक संधी मिळत असते. किंवा स्पर्धा परीक्षा कोणत्याही असतील तर त्याला एक एजचा पण क्रायटेरिया असतो, वयाचा पण क्रायटेरिया असतो, प्लस ग्रॅज्युएशन कंप्लीट हवं.
किंवा ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरला, असे क्रायटेरिया असतात. ठीक आहे. त्यामुळे तो तुम्ही जो निर्णय घेत आहात तो एक तुम्हाला 3 वर्षानंतर इम्प्लिमेंट करण्याचा एक चान्स भेटतो. त्यामुळे जेव्हा तुम्ही 12वीच्या नंतरच करिअर ऑप्शन एखादा निवडताय तो पूर्ण त्या स्पर्धा परीक्षांच्यासाठी किंवा एकंदरीतच त्याच परीक्षांबद्दल सगळी माहिती घेतल्यानंतर तुम्ही तो घ्यायला हवा. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल, आता जर तुम्हाला 12वीच्या नंतर आपण असं म्हटलं की तुम्ही करिअर ऑप्शनसाठी एक निवडलेला आहात, कोणताही करिअर ऑप्शन तुम्ही निवडताय, तर त्याच्यामध्ये पहिले तर तुम्हाला जे काही स्पर्धा परीक्षा तुम्ही करायचं म्हणत आहात किंवा तुम्ही निर्णय घेतलेला असेल तर त्या सगळ्या परीक्षांबद्दल तुम्हाला माहिती हवी. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही IASचं तुमचं स्वप्न असेल किंवा IPS स्वप्न असेल, IFS असेल, तर या परीक्षा कोणामार्फत घेतल्या जातात, upsc घेते तर upsc नेमकं काय आहे किंवा अजून कोणत्या परीक्षा त्या घेतात, किंवा जी काही आपण IASची तयारी करायचं म्हणतो तर त्या पूर्ण त्या एक्झामचा पॅटर्न काय आहे, प्रिलिम्स आहे, मेन्स आहे, इंटरव्ह्यू आहे, त्याच्यासाठी किती अटेम्प्ट्स आहेत, एज लिमिट काय आहे. जर तुम्ही MPSCचा विचार करत असाल तर MPSCमधून कोणती पदं भरली जातात, अजून याच्या व्यतिरिक्त अजून कोणती पदं आहेत ज्यांचा तुम्ही अभ्यास करू शकता. तर या सगळ्या गोष्टींचा जो काही माहिती आहे या सगळ्या गोष्टींबद्दल ती तुम्ही सुरुवातीच्या टप्प्यावरतीच घ्यायला हवी. अजून एक गोष्ट तुम्ही जी करायला हवी ती म्हणजे स्पर्धा परीक्षा हा करिअर ऑप्शन म्हणून निवडताना त्याच्यासाठी तुमची आवड असणं आणि एकंदरीतच ज्या पदांवरती तुम्ही जाण्याचा विचार करत आहात त्या पदांच्या माध्यमातून तुम्ही समाजासाठी काय काय गोष्टी करू शकता किंवा त्याच्या माध्यमातून ज्या तुम्हाला संधी उपलब्ध होतात त्या सगळ्या संधींबद्दल, त्या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्ही माहिती घ्यायला हवी. आणि याच्यानंतर तुम्हाला जेव्हा एक निर्णय घ्यायची वेळ येते की नाही मला याच गोष्टी करायच्या आहेत, मग पुढच्या गोष्टी बऱ्याचशा सोप्या होत जातात. पण मी जसं सांगितलं तसं पहिले तर त्या करिअरबद्दल सगळी माहिती, कोणत्या एक्झाम आहेत, कोण घेतं, किती एज लिमिट आहे, क्रायटेरिया किती आहे, किती अटेम्प्टची लिमिट आहे, सिलेबस नेमका कसा आहे आणि तुमची आवड आहे का स्पर्धा परीक्षा करण्यासाठी ज्या काही गोष्टी लागतात. जसं की आता स्पर्धा परीक्षा जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेला फक्त जनरली असं होतं की एखादा आपल्या बाजूचा पाहुण्यांमधला किंवा आपल्या ओळखींमधला कोणाचा सिलेक्शन कोणाचं झालं असेल तर आपण त्या गोष्टींच्या वरून हे निर्णय जनरली घेतो किंवा आपण एखादा व्हिडिओ बघितलेला असतो किंवा काही अशा गोष्टी. तर मी थोडं तुम्हाला तिथं एक हे सांगेल की अशा पद्धतीनं निर्णय तुम्ही घ्यायला नाही पाहिजेत किंवा थोडासा विचार करायला हवा, कारण की जेव्हा आपण बाकी लोकांना मिळालेल्या यशाच्या आधारावरती आपलं करिअर ऑप्शन निवडतो तर तो वेल इन्फॉर्म्ड डिसिजन नाही ठरत. ठीक आहे. त्यामुळे पूर्ण सगळ्या गोष्टींबद्दल जेव्हा तुम्ही माहिती घ्याल आणि त्या माहितीच्या आधारावरती तुम्ही निर्णय घ्यायला हवा. स्पर्धा परीक्षांच्या करिअर ऑप्शन म्हणून जेव्हा आपण विचार करतो तर मला असं वाटतं की तो एक सिम्पली करिअर ऑप्शन असं म्हणण्यापेक्षा तो त्याच्यापेक्षा खूप मोठा आहे.
स्पर्धा परीक्षांचा आवाकासुद्धा मोठा आहे आणि त्याच्या माध्यमातून तुमची ज्या पदावरती निवड होते त्या पदाच्या माध्यमातून तुम्ही ज्या काही गोष्टी समाजासाठी करू शकता, तुमच्याकडे जे काही अधिकार असतात आणि अधिकारासोबत येणाऱ्या जबाबदाऱ्या असतील त्या खूप मोठ्या असतात आणि एकंदरीतच आपल्या समाजासाठी खूप चांगलं काहीतरी करण्याची, आपल्या समाजाचं देणं लागतो, त्या देण्याची परतफेड करण्याची एक संधी जी आहे ती तुम्हाला स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून मिळत असते. त्यामुळे नक्कीच स्पर्धा परीक्षा हा करिअर ऑप्शन तुम्हाला जर निवडायचा असेल तर त्याचं जे एक स्वरूप आहे किंवा त्याच्या माध्यमातून तुम्ही ज्या गोष्टी करू शकता त्या खूप जास्ती आहेत. त्याच्यामुळे फक्त करिअर ऑप्शन म्हणून न बघता कुठेतरी आपल्याला ती समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो, त्याची परतफेड करण्याची भावना किंवा एखाद्या आपल्या डिसिजनमुळे खूप लोकांच्या आयुष्यावरती परिणाम होतो ह्या स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून जेव्हा तुम्ही एखादा पदावरती निवडले जाता त्यावेळेला, तर त्या सगळ्या गोष्टींची जाणीव, समाजाबद्दल असणारी तळमळ असेल किंवा काहीतरी चांगल्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत याच्याबद्दल तुम्हाला एक जाणीव हवी आणि तशी तुमची एक मनाची तयारी पण हवी आणि आवडही हवी तुम्हाला त्या गोष्टींची. याचा अर्थ फक्त स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून आपण समाजसेवा करू शकतो का, तर नक्कीच नाही. जे काही तुम्ही करिअर ऑप्शन निवडाल याच्या व्यतिरिक्त जरी कोणते करिअर ऑप्शन असतील तरीही तुम्ही त्याच्या माध्यमातून समाजाची सेवाच करत असता. त्यामुळे फक्त स्पर्धा परीक्षा हाच समाजाची सेवा करण्याचा उत्तम मार्ग आहे असं नाही आहे. पण हा तो चांगला मार्ग आहे, निश्चितच बेस्ट ऑप्शन असंही म्हणू शकतो आपण किंवा मी म्हणेल त्याला. पण बाकीचे जे काही करिअर ऑप्शन आहेत ते सुद्धा तितक्याच चांगले, तितक्याच तुम्हाला संधी देणारे असतात. त्यामुळे तुम्ही त्यांचाही विचार या टप्प्यावरती करायला हवा. ठीक आहे. कोणतंही करिअर ऑप्शन जेव्हा आपण निवडतो त्यावेळेला या आजूबाजूच्या ज्या गोष्टी असतात त्या समाजासाठी असतील, तुमच्या कुटुंबासाठी असतील, एखाद्या पर्सनल लेवलला आपल्या वैयक्तिक पातळीवरती काही गोष्टी असतील, त्या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्ही या माध्यमातून केल्यानंतर मग तुम्ही स्पर्धा परीक्षांच्या एक प्रॉपर जो निर्णय असतो 12वीनंतर असेल किंवा ग्रॅज्युएशननंतर असेल तो तुम्ही निर्णय घ्यायला हवा. ठीक आहे. ह्या झाल्या एक ओळख किंवा सुरुवातीच्या गोष्टी की ज्या तुम्ही कोणतंही करिअर ऑप्शन निवडताना तुम्ही विचारात घ्यायला हवेत त्या. ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त स्पर्धा परीक्षा करताना अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या तुम्ही तुमच्या मनामध्ये क्लिअर हव्यात. तर मी पहिले हे सांगेल की तुम्ही स्पर्धा परीक्षा करताना तुम्ही निर्णय घेता किंवा डिसिजन घेण्याच्या अगोदर तुम्ही जसं मी म्हटलं तसं तुम्ही माहिती घ्याल सगळ्या ह्याच्याबद्दल. पण तुमच्या माहितीमध्ये किंवा तुमचा निर्णय जेव्हा घ्याल तुम्ही तर त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त कुठेतरी लाल दिव्याची गाडी, पैसा, पद, प्रतिष्ठा, फक्त या गोष्टी बघून किंवा एखादा कोणाचे सिलेक्शन झालं असेल तर सिलेक्शनचे जे सेलिब्रेशनचे व्हिडिओ असतात ते बघून तुम्ही या स्पर्धा परीक्षांकडे नाही यायला हवं. तुमचा जो निर्णय असेल तो खूप एक चांगला त्याला उद्देश असावा की तुम्हाला काय या गोष्टी करायच्या आहेत, तरच तुम्ही या स्पर्धा परीक्षांच्या क्षेत्रामध्ये टिकून राहू शकता. किंवा जे काही या स्पर्धा परीक्षांना वेळ लागतो, कारण की प्रिलिम्स आहे, मेन्स आहे, इंटरव्ह्यू, ह्या पूर्ण टप्प्याला 1 वर्षाचा काळ लागतो. कधी कधी तो 1.5 वर्ष किंवा 2 वर्ष इतकाही मोठा असू शकतो आणि त्याच्या आधीचा जो प्रिपरेशनचा काळ आहे तो 1 ते 1.5 वर्षांचा असतो. त्यामुळे असा साधारण 3 वर्षांचा काळ तुम्हाला एक एक्झाम द्यायची असेल आणि त्या तिन्ही टप्प्यापर्यंत पोहोचून असं म्हटलं तर आपण तो द्यावा लागतो. त्यामुळे तुम्हाला त्या कन्सिस्टंटली तो अभ्यास करणं आणि त्या गोष्टींमध्ये झोकून देऊन करायचं असेल तर तुमची जी प्रेरणा आहे ती स्वयंप्रेरणा असावी. खूप कोणाच्या तरी सेलिब्रेशनचे व्हिडिओ बघून किंवा हा लाल दिव्याची गाडी असेल, प्रतिष्ठा असेल, ह्या गोष्टी बघून जर तुम्ही इकडे येत असाल तर तुमची निराशा होण्याची शक्यता खूप जास्ती आहे. ठीक आहे, त्यामुळे तुमचं व्हाय का तुम्हाला करायचं आहे हे खूप क्लिअर असायला हवं. जर तुमचा का म्हणजे व्हाय क्लिअर असेल तर तुम्ही पुढच्या गोष्टी ज्या आहेत स्पर्धा परीक्षांच्या साठी ज्या काही गोष्टी कराव्या लागतात, जेवढे कष्ट घ्यावे लागतात त्या करण्यासाठी तुम्ही तयार राहता. अदरवाईज या गोष्टींचा थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे पहिली गोष्ट तुमची जे काही एक उद्देश आहे ही स्पर्धा परीक्षा करण्याचा तो खूप जास्ती क्लिअर हवा. ठीक आहे, जेव्हा आपण स्पर्धा परीक्षा करण्याचा निर्णय घेतलेला आहे तर तुम्ही ग्रॅज्युएशन जे काही तुम्ही निवडाल ते नेमकं कोणत्या बेसिसवरती निवडायला हवं किंवा काय निवडायला हवं. तर मी जेव्हा रिझल्ट लागला त्याच्यानंतर बऱ्याच पालकांशी माझं बोलणं झालं तर त्याच्यामध्ये बरेचसे प्रश्न असे होते की ते या पद्धतीचे होते की आम्हाला स्पर्धा परीक्षा करायच्या आहेत तर आम्ही प्लेन BA करतो किंवा आम्ही ह्यापेक्षा आम्ही एखाद्या ओपन युनिव्हर्सिटीमधूनच आम्ही करतो आणि डिरेक्टली आम्ही स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाला 12वीनंतर सुरुवात करतो. तर अशा पद्धतीचे भरपूर त्यांचे क्वेश्चन होते. त्यामुळे मला असं वाटतं, वैयक्तिक माझं मत असं आहे की स्पर्धा परीक्षांचा जेव्हा तुम्ही विचार करता किंवा निवडता तुम्ही त्यावेळेला करिअर ऑप्शन म्हणून जेव्हा तुम्ही 12वीच्या नंतर विचार करताय तर तो खूप चांगला निवडायला हवा. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही प्लेन BA करत असाल तर स्पर्धा परीक्षांचं क्षेत्र हे असं आहे की त्याच्यामध्ये खूप जास्त अनिश्चितता आहे. ठीक आहे, अनसर्टन्टी खूप आहे. त्यामुळे जो सिलेक्शन रेशो आहे तो फार कमी असल्यामुळे आपण असा कोणता तरी करिअर ऑप्शन निवडणं की ज्याला पुढे भविष्यात जाऊन जर आपलं या क्षेत्रामध्ये जर दुर्दैवाने सिलेक्शन होत नसेल तर आपल्या हातात काहीच नाही आहे. ठीक आहे, अशा गोष्टी व्हायला नको. त्यामुळे माझं सांगणं हे राहील की तुम्ही चांगला करिअर ऑप्शन तुम्ही त्यातल्या त्यात निवडायला हवा. माझं वैयक्तिक सांगायचं झालं तर माझं इंजिनिअरिंग झालेलं आहे, जे मी Karad government college of engineering जे आहे त्याच्यामधून कंप्लीट केलेलं होतं. त्यामुळे माझा स्वतःचाही करिअर ऑप्शन खूप स्ट्रॉंग होता. आणि मी त्याच्यामधून हे सांगेल की तुम्ही जेव्हा एखादा चांगला करिअर ऑप्शन निवडता तर ओव्हरऑल तुमची पर्सनॅलिटी, ओव्हरऑलच या स्पर्धा परीक्षांना आवश्यक असणाऱ्या अदर दॅन अभ्यास ज्या गोष्टी गरजेच्या असतात, तुमची पर्सनॅलिटी कशी आहे, तुम्ही एक्स्ट्रा करिक्युलरमध्ये पार्टिसिपेट करता का, किंवा तुम्ही ह्या ज्या गोष्टी असतात, एखादं चांगलं करिअर ऑप्शन असेल तर तुम्हाला त्या स्पर्धा परीक्षांच्या प्रत्येक टप्प्यावरती त्याचा फायदाच होतो. त्यामुळे तुम्ही जेव्हा हा निर्णय घेताय त्यावेळेला कृपया करून फक्त मी प्लेन BAच करतो किंवा मी असं करते जेणेकरून मला आत्तापासूनच वेळ देता येईल, अशा गोष्टींचा विचार तुम्ही नाही करायला हवा. चांगलं करिअर ऑप्शन निवडा जेणेकरून तुम्हाला प्लॅन बी जो आहे तो तुमचा खूप स्ट्रॉंग राहायला हवा. ह्याचा अर्थ आपण असा विचार करतोय का की आपलं सिलेक्शनच होणार नाही, तर नाही, नक्कीच नाही, असा विचार आपण करत नाही आहे. पण मला असं वाटतं की प्रिपेअर फॉर the worst. आपण प्रत्येक गोष्टीमध्ये जेव्हा आपण निर्णय घेतो ना, हा ही करिअरचा निर्णय आहे, तर याच्यामध्ये भावनेच्या आहारी जाऊन किंवा भावनेच्या भरामध्ये किंवा मी करू शकतो, मी करू शकते, माझे 10वीचे मार्क इतके आहेत, माझे 12वीचे मार्क्स एवढे आहेत, तर मी खूपच पटकन याच्यामध्ये सिलेक्ट होईल, अशा विचाराने जर तुम्ही येत असाल तर डेफिनेटली कॉन्फिडन्स चांगलाच आहे, पण त्याची माहितीच नाही घेतलेली तुम्ही आणि त्याच्या रिझल्टमध्ये जेव्हा मुलांचं सिलेक्शन होतं त्यावेळेला त्याचा रेशो किती हा जर तुम्ही अभ्यासला नसाल तर तुम्हाला याच्यामध्ये थोडासा अडथळा येणार आहे. त्यामुळे जेव्हा कधी तुम्ही निर्णय घेता करिअर ऑप्शन म्हणून 12वीच्या नंतर जेव्हा तुम्ही स्पर्धा परीक्षांचा विचार करत आहात तर तो कृपया करून तुम्ही चांगलं करिअर ऑप्शन निवडा जेणेकरून तुमचा प्लॅन बी जो आहे तो खूप स्ट्रॉंग राहील. आणि प्लॅन बी जेव्हा आपला स्ट्रॉंग असतो त्यावेळेला तुम्ही ह्याचा फायदा दुहेरी पद्धतीने होतो. जसं म्हटलं मी, तुमची पर्सनॅलिटी ओव्हरऑल डेव्हलप होते, एकंदरीतच तुम्हाला एक मॅच्युरिटी जी आहे ती त्या अभ्यासातली जी आहे तीही लवकर येते आणि तुम्ही चांगला करिअर ऑप्शन असल्यानंतर तुम्ही या क्षेत्रामधून लवकरात लवकर बाहेर पडण्याचे चान्सेससुद्धा वाढतात. ठीक आहे, त्यामुळे खूप चांगला करिअर ऑप्शन तुमचा असायला हवा. आणि जरी कोणताही करिअर ऑप्शन तुम्ही निवडत असाल तरीही त्याच्यासोबतही तुम्ही अभ्यास स्पर्धा परीक्षांचा जो आहे तो करू शकता. आता आपण त्या मुद्द्याकडे येणार आहोतच, पण मला सुरुवातीलाच हे सांगायचं आहे किंवा करिअर ऑप्शन जेव्हा तुम्ही निवडता त्यावेळेला तुम्ही चांगला करिअर ऑप्शन निवडा जेणेकरून तुम्हाला त्या प्लॅन बीबद्दल एक क्रिस्टल क्लॅरिटी असेल की येस, मला हा माझा प्लॅन बी आहे, जरी काही याच्यामध्ये दुर्दैवाने माझं होत नसेल तरीही मी या प्लॅनकडे शिफ्ट होऊन मी माझं करिअर पुढचं जे आहे ते बेस्ट करू शकतो, करू शकते. या तुम्हाला आत्मविश्वास देणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्या तुम्ही नक्कीच विचार करायला हव्यात. ठीक आहे, आता आपण या मुद्द्याकडे येऊयात की 12वीच्या नंतर जर तुम्ही स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाला सुरुवात करताय तर त्याच्यामध्ये फायदे काय असतात. ठीक आहे, आता 12वीच्या नंतर जर तुम्ही स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाला सुरुवात करत असाल, इरिस्पेक्टिव्ह ऑफ तुम्ही कोणताही करिअर ऑप्शन तुम्ही जरी निवडलात तरीही त्याचा फायदा हा होतो की तुम्ही पहिले तर लवकर तुम्ही अभ्यासाला सुरुवात करता. ठीक आहे, 12वीच्या नंतर जेव्हा तुम्ही अभ्यासाला सुरुवात करता त्यावेळेला तो सिलेबस असेल, ते एकंदरीतच एक्झाम पॅटर्न असेल, काही बेसिक बुक्स असतील ती तुमची वाचून होतात, फाउंडेशन जे आहे ते तुमचं खूप स्ट्रॉंग होऊन जातं. त्यामुळे 12वीच्या नंतर जेव्हा आपलं ग्रॅज्युएशन कंप्लीट होतं तर ग्रॅज्युएशनच्या जसं तुमचं ग्रॅज्युएशन होईल तसं तुम्ही येणारा अटेम्प्ट जो आहे तो खूप चांगल्या पद्धतीनं प्रिपेअर करून देऊ शकता, जेणेकरून ग्रॅज्युएशनच्या नंतर तुमचा जो वेळ वाया जातो स्पर्धा परीक्षांचा अभ्यासाला सुरुवात केल्यानंतर जवळपास 1 ते 2 वर्ष तुम्हाला बेसिक बुक्स वाचणं असेल, NCERT वाचणं असेल, फाउंडेशन तुमचं स्ट्रॉंग करणं असेल, समजून घेणं असेल एक्झाम, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्याकडून आधीच्या टप्प्यावरती झाल्यामुळे, 12वीच्या आधीच, 12वी किंवा ग्रॅज्युएशनच्या पिरियडमध्ये झाल्यामुळे तुमचा तो वेळ वाचतो आणि जेव्हा तुम्ही 21व्या वर्षी एक्झाम द्यायला उतरता तेव्हा तुम्ही फुल्ली प्रिपेअर्ड असता, त्यामुळे चान्सेस वाढतात आपल्या ह्याच्यामध्ये यश लवकरात लवकर मिळण्याचे आणि एक वयाच्या काही काही लोकं 21व्या वर्षीसुद्धा सिलेक्ट झालेत, म्हणजे जस्ट ग्रॅज्युएशन झालं त्यांचं आणि त्याच्यामध्ये सिलेक्ट झालेले आहेत. त्यामुळे हा जो प्रकार आपल्याला बघायला मिळतो किंवा मुलं सिलेक्ट होतात इतक्या लवकरही, तो यामुळेच असतात की त्यांचा हा जो पूर्ण ग्रॅज्युएशनचा फेज असतो त्याच्यामध्ये त्यांनी याला भरपूर व्यवस्थित वेळ देऊन त्यांनी त्याच्या अभ्यासाची ज्या काही गोष्टी कव्हर करणं त्यांना पॉसिबल असतं ग्रॅज्युएशन करता करता, त्या त्यांनी केलेल्या असतात, त्यामुळे त्यांना ते पटकन यश मिळतं. त्यामुळे जर लवकर यश तुम्हाला हवं असेल स्पर्धा परीक्षांच्या क्षेत्रामध्ये तर लवकर सुरुवात तुम्ही केली, आणि ती लवकर सुरुवात करायची म्हणजे अगदी असं नाही म्हणणार की तुम्ही ग्रॅज्युएशनच्या तुमचा जो काही अभ्यास आहे तो सोडून तुम्हाला इकडे काय करावं लागतं. तुम्ही ग्रॅज्युएशन, जसं मी आधीही म्हटलं की तुम्ही खूप चांगलं करायला हवं, त्यालाही वेळ द्यायचा आहे, पण तुम्ही त्याच्यासोबतच काही NCERTचे बेसिक बुक्स असतात, न्यूजपेपर रिडिंगची हॅबिट असते, तुमचं ओव्हरऑल पर्सनॅलिटी जी आहे तुमच्या ग्रॅज्युएशनच्या वेळेमध्ये घडते, त्यामुळे त्याच्यामध्ये पर्सनल डेव्हलपमेंट असेल किंवा आपलं इंग्लिश जे काही आपलं वीक असेल तर ते सुधारणं असेल, या सगळ्या गोष्टी तुमच्या ग्रॅज्युएशनला व्यवस्थित न्याय देऊनसुद्धा तुम्ही करू शकता. त्यामुळे जेव्हा तुम्ही 12वीच्या नंतर स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाला सुरुवात करता, त्यामुळे पूर्ण वेळ तुम्हाला करायचा आहे का तर नाही, काही वेळ तुम्हाला मात्र याच्यासाठी तुम्ही राखून ठेवू शकता. अगदी आठवड्यातले 2 दिवस, त्या 2 दिवसांमधलाही एक थोडा वेळ जरी तुम्ही दिलात आत्तापासून तरीही तुम्हाला भरपूर गोष्टी ज्या आहेत की ज्या तुम्हाला माहिती असायला हव्यात. एकंदरीतच तुमचं फाउंडेशन जे आहे ते स्ट्रॉंग होण्यासाठी गरजेच्या गोष्टी ज्या आहेत त्या त्या पिरियडमध्ये तुम्ही करू शकता. आणि जेव्हा तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट होईल त्यावेळेला तुम्ही फुल्ली प्रिपेअर्ड असता, जेणेकरून तुम्हाला एकंदरीत कॉन्फिडन्स भेटतो आणि लवकरात लवकर यश मिळण्याची शक्यताही जी आहे तीसुद्धा वाढते. ठीक आहे, याच्या सोबतच तुम्ही जेव्हा 12वीच्या नंतर ग्रॅज्युएशनला ॲडमिशन घ्याल त्यावेळेला एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज ज्या असतील त्या तुमच्या कॉलेजमध्ये ज्या काही असतील त्याच्यामध्ये तुम्ही पार्टिसिपेट करायला हवं. तुमची पर्सनॅलिटी जी आहे ती एकंदरीतच ऑफिसर लाईक बनवण्यासाठी जे काही प्रयत्न तुम्ही आधीच्या काळापासून करू शकता, ठीक आहे, बोलणं असेल, तुमचे एकंदरीतच जी पर्सनॅलिटीची एक आपण शैली म्हणतो ती डेव्हलप करण्याचं कामही तुम्ही या पिरियडमध्ये करू शकता. त्यामुळे या 12वीच्या नंतरच्या ग्रॅज्युएशनच्या फेजमध्ये तुम्ही पूर्ण एक्स्ट्रा करिक्युलर असेल किंवा ज्या काही स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील किंवा डिबेटच्या स्पर्धा असतात, सगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेऊन तुम्ही ओव्हरऑल एक वेल आपण असं म्हणू की पर्सनॅलिटी एक खूप छान डेव्हलप करण्याचा जो फेज आहे तो त्याच्यामध्ये तुम्ही त्याचा वापर तुम्ही करून घ्यायला हवा ग्रॅज्युएशनच्या ह्याच्यामध्ये. सोबतच तुम्ही न्यूजपेपर रिडिंग असेल, काही बेसिक बुक्स वाचणं असेल, ह्या गोष्टीसुद्धा सोबत करायला हव्यात. ठीक आहे, तर याच्यानंतर पुढचा जो मुद्दा येतो तो म्हणजे की याच्यासाठी तुम्ही क्लास लावायला हवेत का? तर याचं उत्तर मी असं देईल की हो आणि नाही, दोन्ही याचे उत्तर आहेत. काही मुलं असे आहेत की ज्यांनी क्लास न लावता त्यांनी त्याच्यामध्ये यश मिळवलेलं आहे. काही लोक असे असतात ज्यांनी क्लासचा फायदा करून घेतला आणि त्यांनी क्लास लावल्याच्या नंतर त्याच्यामध्ये यश मिळवलं. त्यामुळे हा प्रश्न जो आहे तो क्लास लावायला हवा का, हा जेव्हा तुम्ही विचारता त्यावेळेला मला असं वाटतं की त्याचं उत्तर जे आहे ते तुमच्या तुमच्या बाकी गोष्टी कशा आहेत, त्याच्यामध्ये मला हे सांगायचं आहे की तुम्हाला जर पर्सनली तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये अशी कोणी व्यक्ती असेल, एक मेंटर म्हणून जी तुम्ही त्यांना म्हणू शकता किंवा काही त्याच्यामध्ये डाऊट असेल जर तुम्ही त्यांच्याकडे जाऊ शकत असाल तर तशी व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये किंवा तुमच्या आजूबाजूला कोणी असेल की जे तुम्हाला जेव्हा तुम्हाला गरज लागेल तेव्हा तुम्हाला मेंटरिंग करण्यासाठी तयार आहेत किंवा तसा गायडन्स तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही क्लास न लावताही करू शकता. पण बऱ्याच लोकांकडे तशा पद्धतीचा डिरेक्टली कॉन्टॅक्ट अवेलेबल नसतो. त्यामुळे क्लास हाच एक मार्ग आहे तो म्हणजे की तुम्हाला एक दिशादर्शक म्हणून काम करतो. तुम्हाला क्लास लावल्यानंतर असं ज्या काही गोष्टी ज्या स्पर्धा परीक्षांच्यासाठी आवश्यक आहेत, तुम्ही कोणते बुक्स वाचायला हवेत, तुमचं फाउंडेशन कशा पद्धतीने स्ट्रॉंग करून घ्यायचं, न्यूजपेपर रीडिंग कसं करायचं असतं किंवा इंग्लिश कसं सुधारायचं, जे काही आपण 21व्या वर्षी अटेम्प्ट आपल्याला द्यायचं असेल तर ज्या काही गोष्टी गरजेच्या आहेत करणं त्या जर तुमच्यासाठी करून घेणाऱ्या जर एखादा अकॅडमी अशी असेल तर तुम्ही डेफिनेटली त्याचा विचार करू शकता, कारण की तुमचा याच्यामध्ये वेळ वाचतो आणि लवकरात लवकर आपल्याला याच्यामधून बाहेर पडायचं आहे. त्यामुळे जर आपल्याला एखादा दिशादर्शक असेल सोबत, एक मेंटर सोबत असेल तर आपल्याला त्याचा फायदाच होतो. त्यामुळे जर तुम्हाला पॉसिबल असेल तर तुम्ही डेफिनेटली क्लासचा विचार करू शकता. पण याचा अगेन मी रिपीट करते, याचा अर्थ असा बिलकुल नाही आहे की क्लास न लावता सिलेक्ट होत नाहीत. क्लास न लावता सिलेक्ट होणाऱ्यांचं प्रमाणही आहे, ते मुलंही त्याच्यामध्ये सिलेक्ट होतात, पण डेफिनेटली त्याच्यामध्ये थोडासा वेळसुद्धा जातो, कारण की स्वतःहून तुम्ही जेव्हा या स्पर्धा परीक्षांच्या समुद्रामध्ये उतरायचं म्हणता त्यावेळेला भरपूर गोष्टी तुम्ही जेव्हा ट्रायल अँड बेसिसवरती करण्यात तुमचा वेळ जातो. त्यामुळे बेटर हे राहतं की आयदर तुमच्याकडे कोणतरी तुमचा मेंटर हवा की जो तुम्हाला गाईड करायला अवेलेबल आहे, आणि नसेल तर मग तुम्ही क्लासेसचा डेफिनेटली विचार करू शकता. ठीक आहे, मला जी गोष्ट सांगायची आहे ती म्हणजे पालकांसाठी. पालकांसाठी मला हे सांगायचं आहे की जेव्हा आपल्याला असं वाटतं की आपला जो काही मुलगा आहे मुलगी आहे त्यांनी स्पर्धा परीक्षांच्या क्षेत्रामध्ये उतरावं किंवा त्यांनी त्याच्यामध्ये प्रयत्न करावेत तर डेफिनेटली तुम्ही त्यांना सपोर्ट कराल, ह्या सगळ्या गोष्टी आहेतच. पण त्याच्या आधी त्या वैयक्तिक त्या मुलाची किंवा मुलीची आवड आहे का त्याच्यामध्ये, खरंच त्याला त्या गोष्टींमध्ये आत्मीयता आहे का, तो तेवढे 3 वर्ष 4 वर्ष त्याच्यामध्ये देऊ शकतो का, ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार करायला हवा. कारण की तुमचा निर्णय जर तुम्ही मुलांवरती लादत असाल तर त्या गोष्टी सस्टेनेबल पद्धतीनं होत नाहीत किंवा आपलं एक चांगलं करिअर ऑप्शन आपल्याला करायचं आहे, याच्यामध्ये चांगलं करिअर घडवायचं असेल तर एखादा निर्णय जेव्हा लादला जातो तर मुलांकडूनही तेवढे 100% दिले जात नाहीत. त्यामुळे त्यांची आवड असेल तर तुम्ही त्यांना डेफिनेटली सपोर्ट करायला हवा, सो that ते एक खूप चांगल्या पद्धतीने या स्पर्धा परीक्षांच्या क्षेत्रामध्ये पूर्ण कॉन्सन्ट्रेशनने अभ्यास करू शकतील आणि तुमची एक सपोर्टरची भूमिका जी आहे त्यांच्यावरती विश्वास ठेवणं असेल आणि त्यांना कायम त्यांच्यासोबत राहणं, ह्या गोष्टी मला असं वाटतं की पालकांच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. तुम्ही जे काही तुमचा मुलगा मुलगी करिअर ऑप्शन निवडायचं म्हणत असेल तर त्याची पूर्ण माहिती घेऊन तुमचा त्यांच्यामध्ये सपोर्ट असेल तर डेफिनेटली मुलं कोणत्याही करिअरमध्ये खूप चांगलंच करतात जर तुमचा सपोर्ट असेल तर. पण जर सपोर्ट नसेल, तुम्ही त्याच्यामध्ये तुमच्या काही इच्छा त्यांच्यावरती लादण्याचा प्रयत्न करत असाल तर मात्र या गोष्टी होत नाहीत. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त किती वेळ तुम्ही याच्यामध्ये द्यायला हवा. आता ओव्हरऑलच जर तुम्ही 12वीच्या नंतर थोड्या वेळासाठीच तुम्ही अभ्यास करणार आहात तर तुम्ही ग्रॅज्युएशनच्या नंतर एक अटेम्प्ट द्यायला तुम्हाला जवळपास 1.5 ते 2 वर्ष लागू शकतात. तर किंवा काही मुलं असे आहेत की जे ग्रॅज्युएशन आता झालेलं आहे तर त्यांनी किती वेळ द्यायला हवा. तर माझं पर्सनली असं मत आहे की तुम्हाला तयारीसाठी 1 वर्ष लागतं आणि पूर्ण एक्झामची प्रोसेस जी आहे याच्यामध्ये तुम्हाला 1.5 ते 2 वर्ष लागतात. त्यामुळे जवळपास एक 3 वर्ष आपल्याला या क्षेत्रामध्ये द्यायची आहेत. या विचाराने आपल्या फायनान्शियल कंडिशन आपली कशी आहे, आपली कुटुंबाची आर्थिक परिस्थिती कशी आहे, आपली सपोर्ट सिस्टीम कशी आहे आणि आपण किती वेळासाठी आपण दुसऱ्यांवरती डिपेंड राहून, आपल्या फॅमिलीवरती डिपेंड राहून आपण या गोष्टी करू शकतो, याचा विचार करून हा निर्णय तुम्ही घ्यायला हवा. कारण की साधारण 3 वर्ष किंवा काही केसेसमध्ये जास्ती वेळही लागू शकतो. पण माझं वैयक्तिक असं मत राहील की तुम्ही 3 वर्षामध्ये तुम्हाला एकंदरीत आयडिया येते की आपण प्रिलिम्स पास होत असतो किंवा आपल्याला प्रिलिम्सचा स्कोअर चांगला येत असतो किंवा आपण मेन्सपर्यंत जातो आहे किंवा इंटरव्ह्यूपर्यंत गेलेला असतो. तर ही जी आपली प्रोग्रेस आहे ती तुम्हाला 3 वर्षामध्ये लक्षात येते. त्यामुळे 3 वर्षाचा काळ हा सफिशियंट आहे की जेणेकरून तुम्हाला समजतं की तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये कंटिन्यू करू शकता की नाही करायला हवं. त्यामुळे हा एवढा वेळ लागणार आहे तर त्या तेवढ्या वेळासाठी तुम्हाला महिन्याला जर तुम्ही पुण्यात राहून करणार असाल अभ्यास तर तुम्हाला महिन्याला काहीतरी जो काही खर्च तुमचा येत असेल तर तो तुमच्या कुटुंबाकडून तुम्हाला दिला सुरुवातीच्या काळामध्ये तो तुम्हाला द्यायला लागेल. जर तुम्ही फुल टाईम करत असाल अभ्यास, तुम्ही जॉब करत नसाल तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याही तुम्ही विचार करायला हवा. कारण की फक्त स्पर्धा परीक्षाचा करायचा निर्णय घेतल्याच्या नंतर जर तुम्ही जॉब करून करत असाल तर तेही चांगलं आहे. त्याच्यामध्येही तुम्हाला भरपूर आजकाल ऑप्शन असतात की तुम्ही ऑनलाईन करू शकता, क्लासेस करू शकता किंवा भरपूर गायडन्स अशा पद्धतीचा अवेलेबल आहे. पण जर तुम्ही फुल टाईम करणार असाल तर या गोष्टींचाही नक्की विचार करायला हवा. कारण की एक 2 ते 3 वर्षानंतर पालकांकडून जर तुम्ही फायनान्शियल तुमच्या नीड्ससाठी डिपेंड असाल तर त्या गोष्टी ज्या आहेत त्या काही केसेसमध्ये सस्टेनेबल नाही राहत किंवा पालकांकडून लवकर अपेक्षा असते आपली पोस्ट निघावी आणि ह्या गोष्टी खूप अनसर्टन असल्यामुळे कदाचित जास्ती वेळही लागू शकतो याच्यासाठी. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, आपली आवड, आपली फायनान्शियल सिच्युएशन कशी आहे, प्लस आपला एकंदरीत सपोर्ट सिस्टीम जिला म्हणू आपण ह्याच्या व्यतिरिक्त ती कशी आहे, याच्यावरती ह्या गोष्टी डिपेंड आहेत. त्यामुळे आत्ता मी या सेशनमध्ये ज्या काही गोष्टी सांगितल्या मला असं वाटतं की त्या सगळ्या महत्त्वाच्या आहेत. आणि माझ्याबद्दल सांगायचं झालं तर मी ग्रॅज्युएशनच्या नंतर अभ्यासाला सुरुवात केली होती आणि ग्रॅज्युएशनच्या नंतर अभ्यासाला सुरुवात केल्यानंतर सुरुवातीचे 2 वर्ष आपल्याला एक्झाम समजण्यामध्येच जातात की काय आहे नेमकी एक्झाम. आणि जसं मी म्हटलं की योग्य मार्गदर्शक नसल्यामुळे मला थोडासा वेळ लागला, पण जसं माझं लग्न झालं, लग्नाच्या नंतर मी पुन्हा सुरुवात केली अभ्यासाला 2019मध्ये आणि त्याच्यानंतर मी पुन्हा मात्र खूप चांगल्या सरांचा गायडन्स केल्या सरांचा मला असल्यामुळे मला याच्यामध्ये तुलनेत मला असं वाटतं की एक जी ड्रीम पोस्ट असते मुलांची MPSCच्या माध्यमातून मिळवण्याची, ती मला भेटली, कारण की तो सपोर्ट मला होता, माझ्या घरच्यांचा, माझ्या आईवडिलांचाही सपोर्ट होता, प्लस माझ्या सासरच्या मंडळींचाही मला याच्यामध्ये सपोर्ट झाला. त्यामुळे ज्या काही गरजेच्या गोष्टी असतात, एखादी स्पर्धा परीक्षा जेव्हा एखादा स्टुडंट पास करतो त्यावेळेला फक्त त्याचं वैयक्तिक त्याची मेहनत तर आहेच त्याच्यामध्ये, पण त्याच्यासोबत असणारी सपोर्ट सिस्टीमसुद्धा तितकीच महत्त्वाची असते. ती सपोर्ट सिस्टीम काही लोकांना भेटते तर त्यांचं लवकर सिलेक्शन होतं, पण काही लोकांना त्याच्यामध्ये सपोर्ट सिस्टीम जर भेटत नसेल तर त्यांना थोडा वेळ लागू शकतो किंवा थोडेसे अडथळे जे आहेत ते वाढतात, पण तरीही त्या परिस्थितीमधूनही मुलं यशस्वी होतातच. त्यामुळे आपण नेमकं कोणत्या क्रायटेरियामध्ये आपण आहोत, आपल्याकडे काय काय गोष्टी आहेत की ज्या आपण विचारात घ्यायला हव्यात, आणि ह्या ज्या गोष्टी मी सांगितल्या की चांगलं करिअर ऑप्शन तुम्ही निवडायला हवा आणि सोबतच तुम्ही एखादा फाउंडेशनचा क्लास जर करत असाल किंवा फाउंडेशन कुठे अवेलेबल असेल तर त्याच्यामधूनही तुमच्या खूप चांगल्या गोष्टी कव्हर होतात, तुम्हाला याच्यामधून लवकरात लवकर बाहेर पडण्यासाठी मदतच होते. त्यामुळे अशा ऑप्शनचाही तुम्ही नक्कीच विचार करायला हवा. ठीक आहे, तर आजच्या या सेशनमध्ये मला या गोष्टींबद्दलच बोलायचं होतं. तुम्हाला याच्या व्यतिरिक्त काही डाऊट असतील किंवा थेट तुम्हाला माझ्याशी कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्ही अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनेलला कनेक्ट होऊ शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अकॅडमीच्या कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांच्या माध्यमातूनही पोहोचू शकता किंवा काही डाऊट्स असतील तर तुम्ही अकॅडमीलासुद्धा व्हिजिट करू शकता. ठीक आहे, तर आजच्यासाठी आपण इथे थांबूयात. Thank you.